आज क प्रभाग क्षेत्राचा आढावा घेण्यात आला असताना बेतुरकर पाड्यामध्ये जेव्हा आम्ही फिरलो तेव्हा आम्हाला बेतुरकर पाड्यामधल्या चाळीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाणीसाठा आढळला. पाणीसाठ्यामध्ये डासांचे डास तसेच डासांच्या अळ्या सुद्धा आम्हाला काही ठिकाणी आढळलेल्या आहे. आम्ही तिथल्या लोकांना आवाहन केलं की बाबा, पाणीसाठा जर आपण करत असाल तर आठवड्यातून एक दिवस तो साफ करण्यात यावा, जेणेकरून डास किंवा डासांच्या अळ्या त्यात होणार नाही. तसेच बेतुरकर पाड्यामध्ये काही कन्स्ट्रक्शन साईट सुरू होत्या, तिथे सुद्धा आम्ही व्हिजिट केली. जेव्हा कन्स्ट्रक्शन साईटवर व्हिजिट केली असता तिथे पाण्याचे साठे आम्हाला दिसले. फ्लोअरचे जे काम चालू होते तिथे पाणीसाठा असतो, त्या ठिकाणी सुद्धा डास व डासांच्या अळ्या आम्हाला आढळलेल्या आहेत. त्यामुळे क प्रभाग क्षेत्राच्या वॉर्ड ऑफिसरच्या मार्फत आम्ही या तिन्ही डेव्हलपर्स, एकदंत डेव्हलपर, ओम डेव्हलपर आणि सर्वोदय कंबाईन्स या तिन्ही डेव्हलपर्सला वॉर्ड ऑफिसर मार्फत नोटिसा काढून दंडात्मक कारवाई आम्ही त्यांच्यावर प्रस्तावित केलेली आहे. आठवड्यातून एक दिवस चेंज करण्यात यावा. आपली काळजी आपण घ्यावी, जेणेकरून आपल्याला या डेंग्यू मलेरियासारख्या आजारांना समोर जाता येईल. महापालिका आपल्यासोबत आहे. जिथे आपल्याला वाटतंय, जिथे औषध फवारणी करायला पाहिजे, फॉगिंग करायला पाहिजे, आपण आमच्या वॉर्ड स्तरावर कॉन्टॅक्ट करू शकता. ही लढाई आपल्याला दोघांना मिळून लढायची आहे.